Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
दहावीच्या परीक्षेसाठी केंद्रापासून दूर अंतरावर असलेल्या खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना वेळेत पोहोचण्याकरिता धावपळ करावी लागते. काही वेळा एसटी किंवा गाडी न मिळाल्यास तारांबळ उडते. असं होऊ नये म्हणून सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग या तीनही तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांनी अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवलाय.
दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी स्वीकारण्यात आली आहे. सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या तीनही तालुक्यातील विविध शाळांमध्ये हा स्तुत्य उपक्रम राबवलाय. यात माध्यमिक विद्यालय सोनावल, श्री नवदुर्ग माध्यमिक विद्यालय आई श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे, माध्यमिक विद्यालय मांगेली या दोडामार्ग तालुक्यातील शाळांमध्ये, तसेच वेंगुर्ला तालुक्यातील अण्णासाहेब देसाई विद्यामंदिर परुळे, काकासाहेब चमणकर हायस्कूल आडेली, डॉक्टर राधो खानोलकर हायस्कूल मठ आणि Ansurpal high school, Shri Shivaji high school Tulas, new English school Matond या शाळांतील विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेसाठी वाहन व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. तसेच सावंतवाडी तालुक्यातील रवळनाथ विद्यामंदिर ओटवणे, न्यू इंग्लिश स्कूल चौकुळ, माध्यमिक विद्यालय माडखोल, पावणाई विद्यामंदिर शिरशिंगे, कैलासवासी बाबूराव पाटेकर माध्यमिक विद्यालय दाणोली, श्री शिवछत्रपती माध्यमिक विद्यालय असनिये, न्यू इंग्लिश स्कूल कलंबिस्त, विद्याविहार इंग्लिश स्कूल आरोस, पंचक्रोशी विद्याविहार हायस्कूल आरोस या शाळांमध्ये अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी वाहन व्यवस्था करून देण्यात आली आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना पेपर लिहिण्यासाठी पेन बक्षीस देत त्यांना शुभेच्छाही देण्यात आल्या.
आणि सर, अर्चनाताईंचं आम्ही स्वागत करतोय आणि अर्चनाताईने हा जो उपक्रम राबवला हा कुठेतरी पालकांच्या खिशाला चणचण भासू नये किंवा व्यवस्थितरित्या कुठच्याही धोक्याशिवाय व्यवस्थितरित्या केंद्रावर मुलं पोचावीत ह्या दृष्टिकोनातून केलेला उपक्रम, त्याबद्दल आम्ही मॅडमचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडे दहावीच्या परीक्षा चालू झालेल्या आहेत. SSC बोर्डाची परीक्षा ही प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा असतो आणि आमच्या ग्रामीण भागामध्ये अशी परिस्थिती आहे की बऱ्याच ठिकाणी ST नाही आहेत, ST आहेत पण वेळेवर येत नाहीत आणि काही पालकांची आर्थिक परिस्थिती पण अडचणीची आहे, महागाई वाढलेली आहे. अशा वेळेला कसा हा सगळा खर्च करणार? त्यामुळे आम्ही अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून जिथे जिथे ग्रामीण भागामध्ये मुलांना सेंटरला जाण्यासाठी परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी मोफत गाडीची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे सेंटरवरनं 10 दिवस नेणे आणि आणणे हे आम्ही काम करतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक चांगलं वातावरण पण वाटलंय आणि सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो. आणि बरेच मान्यवर मंडळी, संस्थेचे अध्यक्ष असतील, सगळे शिक्षक आणि सगळे ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने मुलांना शुभेच्छा द्यायला इथे आलेले. त्यामुळे आता आम्ही सगळेजण मुलांना शुभेच्छा दिल्या, त्यांच्या पुढच्या परीक्षेसाठी, पूर्ण वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आणि नक्कीच हे आमचे कोकणचं भविष्य, आजची ही मुलं आहेत आणि त्यांना कुठेतरी पाठबळ देणं, प्रोत्साहन देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि या भावनेतून आम्ही आज हा उपक्रम करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.